देऊळगाव राजामध्ये मागासवर्गीय स्थानिक चर्मकार लोकांवर अत्याचार होत आहे. सदर प्रकरण देऊळगाव राजा येथील दिवाणी न्यायालयात न्यायप्रविष्ट असताना दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आमची खासगी मालकी हक्काचे उदरनिर्वाहांची वडिलोपार्जित घरे कोणत्याही शासकीय नियमाचं पालन न करता जेसीबीद्वारे पाडली व तसेच कोणत्याही प्रकारे भूसंपादन कायदा दोन हजार तेराचे पालन न करता मुख्याधिकारी देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा यांनी चर्मकार समाज बांधव देऊळगाव राजा येथील चर्मकार बांधवांची चिखली रोडलगतची वडिलोपार्जित खासगी मालकीचे उदरनिर्वाहाची घरे जेसीबीद्वारे बेकायदेशीर पाडली व सर्व पीडित चर्मकार बांधवांना जागेसाठी व रोजगारासाठी वंचित केले. तसेच उच्च न्यायालय नागपूर येथील रिट पिटिशन नंबर दोन सात सात तीन वर्ष दोन हजार चोवीस चे आदेश असताना देखील कायदेशीररित्या नियमाचे पालन केले नाही. या आदेशाने कोणत्याही खासगी जागेला भूसंपादन केल्याशिवाय पाडू नये असे स्पष्ट सांगण्यात आले आहे. मुख्यमंत्री व नगरविकास मंत्री श्री एकनाथ शिंदे, आम्ही सर्व त्रस्त कुटुंबाची आपणास न्यायासाठी हाक आहे. सर्व पीडित चर्मकार समाज बांधव देऊळगाव राजा. दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे देऊळगाव राजा येथील चर्मकार समाजाच्या लाडक्या बहिण्याचे व कुटुंबातील सदस्याचे उपोषण. बेकायदेशीररित्या नगर परिषद देऊळगाव राजा मुख्याधिकारी अरुण देवचंद मोकळ यांनी जेसीबीद्वारे खासगी मालकीची घरे पाडून बेघर केल्यामुळे न्याय मिळण्यासाठी सर्व चर्मकार समाज बांधव आझाद मैदानावर उपोषणासाठी बसले आहेत. सर्व समाज बांधवांनी देऊळगाव राजा येथील चर्मकार समाज परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे. पीडित महिला व जागेचे मालक परिवार देऊळगाव राजा कुसुमबाई श्यामलाल डोंगरे, मंगलबाई मानसिंग डोंगरे, कौशल मानसिंग डोंगरे, कमला नरसिंग डोंगरे, गंगासागर कांतीलाल डोंगरे, शोभाबाई कांचन डोंगरे, विनोद अशोक डोंगरे, अशोक धनसिंग डोंगरे, राजेंद्र गीते, बन्सीलाल रामलाल डोंगरे, किशोर अशोक डोंगरे, रेखा कांचन डोंगरे, देवलाल राजाराम डोंगरे, नरसिंग छोटूराम डोंगरे, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे अत्याचारी कौन है, कौन है? अरे अत्याचारी कौन है? अरे अत्याचारी कौन है? अरे अत्याचारी कौन है? निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा. आमची मागे पूर्ण करा, पूर्ण करा. आमची मागे पूर्ण करा, पूर्ण करा. आमची मागे पूर्ण करा, पूर्ण करा.
आमच्यासाठी.
नमस्कार, माझं नाव किशोर डोंगरे, मी राहणार देऊळगाव राजा इथला आहे. देऊळगाव राजा शहरामध्ये आमची वडीलोपार्जित घरे दीडशे वर्ष अधिक होती चिखली रोडवरती. ती घरे खाजगी मालकीची व खरेदी कागद असतानाही नगरपालिका देऊळगाव राजा अरुण मोकळ यांनी बेकायदेशीर पाडली व सर्वांना बेघर केले, बेरोजगारी केले. आज टाकले. कुठल्याच लोकांची मिळत नाही. आज सर्व परिवार बेरोजगारी मिळत आहे, फार कर्जात आहे, नोकऱ्या मिळत नाहीये. कृपया करून माझी सरकारकडे विनंती आहे की अशा अधिकाऱ्यावरती तातडीने कारवाई करावी व सर्व चर्मकार समाज बांधव देऊळगाव राजा येथील यांना यांची घरे जशी जशी पूर्वज बांधून देण्यात यावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी विनोद अशोक डोंगरे, राहणार देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. माझे छोटेसे एक दुकान होते चिखली रोड देऊळगाव राजा येथे. सीओ साहेबांनी कुठलीही नोटीस न देता हुकुमशाही गाजवून माझे दुकान उद्ध्वस्त करून टाकले आणि मला बेरोजगार केले. माझी एवढीच कृपा विनंती आहे की माझे जे पूर्वस्थितीचे दुकान होते ते परत बांधून देण्यात यावी आणि असे कारवाई अरुण मोकळे यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, हीच माझी विनंती आहे सरकार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी कमलाबाई मोकळे बोलत आहे. माझे घर पाडण्यात आले आहे. मा- मला बांधून मिळावी. माझ्या मागं कोणी नाहीये, माझा नवरा पण घरी नाही. मला चार मुली आहे, तरी मला घराच्या बाहेर राहण्याला घरदार नाहीये, काहीच नाहीये. म्हणून मी आता कोणाला न्याय मागू आणि कुठे राहू? हे मला न्याय द्यावा, माझं घर बांधून द्यावा, ही माझी नम्र विनंती आहे. मोकळे साहेबांनी मला घराचे बेघर केले आहे. ही विनंती.
मी देऊळगाव राजा इथली रहिवाशी. माझे नाव कमलबाई डोंगरे. माझे घर चिखली रोडवर असताना माझ्या घर घरासमोर मी माझा चहाचा व्यवसाय करत होते. चहाचा व्यवसाय करत असताना नगरपालिकेचे अधिकारी अरुण मोकळ सर यांनी माझे घर पाडून मला बेघर केले, मला रस्त्यावर आणले. माझ्या परिवाराला, माझ्या मुलांना, माझ्या मुलांच्या भविष्यासाठी, माझ्या परिवाराच्या भविष्यासाठी मला माझा न्याय पाहिजे. माझी घरे बांधून मला माझी माझी घरे बांधून द्यावी अशी माझी विनंती आहे.
मी गंगासागर कांतीलाल डोंगरे. आमचे सीओ साहेबांनी रात्री घरे पाडून टाकली व आमची आम्हाला उद्ध्वस्त करून टाकली व आमची परिस्थिती लई बिकट आहे. आम्ही त्यासाठी न्याय मिळावा म्हणून आज या ठिकाणी लढत आहोत. आम्हाला न्याय देण्यात यावा.
आम्ही वित्त मंत्रालय निर्मला सीतारामन आणि नागराजन यांच्याकडे दिलेला आहे.
माझे गावठी घर खाजगी मालकीचे
आणि मग
ते कायदेशीर वापर करून पाडले, करून टाकले.
पुन्हा फास्ट केला गेला व्हिडिओ.
तरी आमची विनंती आहे सरकारकडे, आमचे घर जसेचे तसे घर बांधून देण्यात येईल.
की आमदार तुमचं जे काय म्हणणं आहे, तुमची जी काही मागणी आहे, त्या काही विविध मागण्या तुम्ही दिलेल्या आहेत, त्या आम्ही वित्त मंत्रालयाला पुन्हा एकदा त्यांची दिशाभूल, पुन्हा एकदा एकमेकाला.
जे पाडलेले आहे ते घर सर्व बांधून द्यावे आणि आम्हाला न्याय द्यावा हीच विनंती. जय महाराष्ट्र. जय.